आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
लातूरमध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. लातूर जिल्हा परिषद परिसरात उभारण्यात आलेल्या लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, पर्यावरण व वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार विक्रम काळे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार धनंजय मुंडे, आमदार संजय बनसोडे, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश कराड, आमदार संजय केणेकर, पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमप, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त श्रीमती मानसी यांची उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमस्थळी भारतीय संविधानाची प्रत देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वागत करण्यात आले. स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुतळ्याच्या नामफलकाचे अनावरण पुतळ्याच्या तसेच पुतळ्याच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख यांच्या जिल्हा परिषदेतील पुतळ्यासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. जिल्हा परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याची उंची चौदा फूट असून ब्रांझ धातूने बनवलेला हा पुतळा नऊशे किलो वजनाचा आहे. या परिसरात सुशोभीकरण आणि आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. शिल्पकार विजय बोंदर आणि अंबादास पायघन यांनी हा पुतळा तयार केला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.
आपले महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. मी रोहिदास गायकवाड, लातूर जिल्हा संपादक, Live Maharashtra Police Times. आज अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते लातूरच्या जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज झालेलं आहे. हा पुतळा स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या बाजूला करण्यात आलेला आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे दोन लहानपणाचे मित्र. ते एका कॉलेजला पुण्यामध्ये राजकारणात एकदाच केंद्रीय मंत्री पण दोघं पण झाले आणि आज त्यांचा स्वर्गवास झाल्यानंतर लातूरकरांनी दोघांचाही पुतळा अ, लातूरच्या जिल्हा परिषदच्या मैदानामध्ये दोन्ही मित्राचा पुतळा या ठिकाणी, पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. तर अ, लातूरचे उपसंपादक श्री सावरकर साहेब सोबत मी रोहिदास गायकवाड, अ, महाराष्ट्र पोलीस टाइम्स संपादक, लातूर. Thank you.